विधानसभेच्या तोंडावर जयंत पाटील, नाना पटोले, संजय राऊतांवर मोठी जबाबदारी. शरद पवारांनी सांगितलं उमेदवार निवडीचं राजकारण. राज्यात विधानसभा निवडणुकीचे वारे वाहू लागले आहेत आणि अशातच पक्ष आपापल्या परीने सर्व प्रयत्न करत आहेत. सभा, बैठका, पक्षांतर, जागा वाटप या घडामोडींना वेग आलाय. अशातच महाविकास आघाडीने देखील निवडणुकीच्या अनुषंगाने तयारी सुरू केली आहे. महाविकास आघाडीतील तीन पक्ष एकत्रित लढत आहेत. योग्य उमेदवार ठरवण्यासाठी या तीन पक्षांकडून या नेत्यांची निवड करण्यात आली आहे. राष्ट्रवादीचे जयंत पाटील, काँग्रेसचे नाना पटोले आणि शिवसेनेचे संजय राऊत या कमिटीमध्ये असतील. हे तीनही नेते कोणाला उमेदवारी द्यायची हे ठरवतील. येत्या दहा दिवसात त्यांचा अहवाल ही समिती देणार आहे, अशी माहिती राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी दिली आहे. विधानसभेच्या निवडणुका वीस नोव्हेंबरच्या आत पार पडतील अशी शक्यता देखील त्यांनी वर्तवली आहे. शरद पवार यांनी आज सकाळी माध्यमांशी संवाद साधला आणि यावेळी बोलताना ते म्हणाले, योग्य उमेदवार ठरवण्यासाठी आम्ही तीन लोकांची कमिटी केली आहे. या कमिटीमध्ये जयंत पाटील, नाना पटोले, संजय राऊत या तीन नेत्यांना निर्णय घेण्याचा, शिफारस करण्याचे अधिकार दिले आहेत. प्रत्येक तालुक्यात जाऊन ही समिती सर्वे करणार आहे. जे लोक निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहेत त्यांच्याबाबतचा लोकांचा कल जाणून घेणार आहेत. जो उमेदवार इच्छुक आहे त्याला काही विचारलं जाणार नाही, तर गावातील सामान्य लोकांची आणि कार्यकर्त्यांची मते जाणून घेतली जाणार आहेत, अशी माहिती शरद पवार यांनी दिली आहे.
कुठे गेलो की सकाळी हजारोच्या संख्येने कार्यकर्ते जमतात, लोक जमतात आणि अपेक्षा करतात. त्याच्यामध्ये काही चूक नाही, त्यांचा तो अधिकार आहे. कुणाला संधी द्यावी, कुणाला देऊ नये याच्याबद्दलचा आग्रह करण्याची भूमिका कार्यकर्त्यांनी केली तर त्यामध्ये काही चुकीचं नाही. आणि ती ठिकठिकाणी लोक आपली मतं म्हणतात आणि लोकांच्या एक खात्री झालेली आहे की उद्याचं महाराष्ट्राचं चित्र आपली जी आघाडी आहे तिच्याच हातात आहे आणि काय वाटेल ते कसं करायला लागले तर या निवडणुका शंभर टक्के जिंकायचा हा निकाल तुमच्यासारख्या हजारो कार्यकर्त्यांनी ठिकठिकाणी केलेला आहे आणि त्यामुळे चांगले निकाल लागतील याच्याबद्दल माझ्या मनात शंका नाही. आता उमेदवारांची संख्या वाढली, शेवटी काय करायचं, कसं करायचं, आणि तीन लोकांची कमिटी केली. तर ही निवडणूक तीन पक्षाचे लोक एकत्र येऊन लढणार आहेत. ते तीन लोकांच्या कमिटीमध्ये राष्ट्रवादीकडनं जयंतराव पाटील, काँग्रेसकडनं नाना पटोले आणि शिवसेनेकडनं संजय राऊत आणि या तीन लोकांना निर्णय घेण्याच्या, शिफारस करण्याचा अधिकार नाही.
त्यांनी एक आणखी कमिटी नेमली आणि त्यांनी असं ठरवलं की प्रत्येक तालुक्यात जो इच्छुक असेल त्या संबंधीचा सर्वे स्वतंत्र यंत्रणेच्याकडे करायचा आणि तो सर्वे करून घेताना जो उमेदवार इच्छुक आहे त्याला विचारायचं नाही. सामान्य कार्यकर्ते जे गावागावातले पदाधिकारी म्हणजे कोणी पंच असेल, सरपंच असेल, सोसायटीचा चेअरमन असेल, दूध संस्थेचा पदाधिकारी असेल, अशा लोकांसोबत हे घेऊन त्यांचा सर्वे, लोकांची भावना काय या संबंधीचा या कमिटीच्या पुढे येईल आणि नंतर कमिटी त्या उमेदवाराच्या बद्दलची शिफारस ही करतील आणि त्याचा निर्णय हा घ्यायचा. प्रयत्न असा आहे की हे सगळं काम येत्या आठ ते दहा दिवसात संपलं पाहिजे, पण त्यानंतर निवडणुका जाहीर होतील. तुम्ही वाचलं असेल की गेले दोन दिवस निवडणूक आयोगाची टीम महाराष्ट्रात आहे आणि साधारणतः त्यांनी राजकीय पक्षाच्या चर्चा केल्या आणि त्यातनं उद्या तारखा ते ठरवणार तो त्यांचा अधिकार आहे. पण माझा स्वतःचा अंदाज आहे की साधारणतः सहा ते दहाच्या दरम्यान ते तारखा जाहीर करतील आणि त्या दिवशी ज्या दिवशी जाहीर करतील त्या दिवशी आचारसंहिता सुरू आणि तिथनं पुढं एका आठवड्याच्या नंतर अर्ज घेण्याची सुरुवात होईल आणि साधारणतः मतदान हे पंधरा ते वीस नोव्हेंबर या तारखेच्या आसपास मतदानाची तारीख ही पक्की ठरवायची शक्यता आहे. आणि त्यामुळे आता सगळं जवळ आलेलं आहे. ही कमिटी नेमली, त्यांची बैठक आज तीस तारीख, उद्या परवा तीन दिवस आहे. त्या तीन दिवसाचे त्यांचं म्हणणं काय असेल ते मांडतील आणि त्यानंतरचा निकाल त्या ठिकाणी घेतला जाईल.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.